कसले मोठे फणस आहेत बघ. दिसता ना. पण इलो आता मच्छी मार्केटात मासे, कालवा कसं वाटतो तो? शंभर रुपये वाटतो. तर नमस्कार मित्रांनो, Srushti's Vlogमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आम्ही आता चाललो आचऱ्याच्या बाजारात. सृष्टी येता, सृष्टीने मी आता जातो, आमका कांदे वगैरे घेऊचे आहेत. तर चला जाऊया. सध्या काय व्हिडिओ पण नाही बनवला, तर बाजाराचं आठवडा बाजाराचं तरी व्हिडिओ बनवूया. तर चला आता जाऊया आचऱ्याच्या बाजारात. तर आता आम्ही येऊन पोचलो आचरा टिट्यावर आणि आज आचऱ्याचा असा आठवडी बाजार. आचरा तिटा आम्ही आता इकडून येलो हडीवरून. समोर गेलात की कणकवली आणि या साईडला गेलात की देवगड कुणकेश्वर. आणि आता आम्ही खाली चाललो बाजारात. तर चला आता बाजारात आधी सृष्टी औषधं घेता मेडिकलमध्ये. ते औषधं घेतल्यान की आपण खाली बाजारात जायचा, थोडीशी भाजी वगैरे घ्यायची आणि नंतर घरी जायचं. चपला वगैरे इली. पेडणेकर काजू उद्योग. आणि इथे आमची आपली पुतणी, माझ्या भावाची पोरगी अपर्णा, हिची ओट भरणीचा व्हिडिओ त्या दिवशी बघितलात, short होतो. काजूगर पण असत. आता आमका काय घेवचे नाही बरोबर. कसे आहेत ते काजूगर?
खयचे होय?
खयचे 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 हे कसे?
हे दोनशे रुपये, दोनशे ग्राम.
खारे ना मसाला.
मसाला.
हा, आणि हे सोललेले स्वरा हे एकशे नव्वद.
एकशे साठ.
आणि ह्या काय मसाला विका. आता आम्ही चाललो बाजारात. बरं ना तू? तब्येत बरी आहे ना अपू?
हे ओले.
तब्येत बरी आहे ना? सृष्टी काजूगर घेता वाटता.
नाही नाही
तर आता आम्ही चाललो बाजारात. आता खाली बाजारात जाऊया आणि भाजी घेऊया. मित्रांनो, इथे आपली गाडी लावलो आणि जाऊया आता बाजारात. आज पार्किंगच्या ठिकाणी पण दुकानं लागली आहेत, ते बघा सगळे मिरचीवाले. आता जाऊन बघूया बाजारात काय आपल्याला भेटता. काही जास्त काय घ्यायचं नाही, कांदे वगैरेच घ्यायचे. मिरची दीडशे रुपये किलो. सृष्टी मिरची दीडशे रुपये, स्वस्त झाली.
तर आता जाऊया खाली बाजारात, पण बऱ्याच पुढे येलो, मागे पण दुकानं भरपूर आहेत. एक फोन येल्यामुळे बोलत बोलत पुढे येलोय. फुलं वगैरे पण इथे झेंडूची. कोळीत काका कसे आहे कोळीत? शंभर रुपये किलो, म्हणजे चारशे रुपये पायली. मित्रांनो कोळीत पण शंभर रुपये किलो झाले, म्हणजे चारशे रुपये पायली. ही सगळी आता गावठी भाजी. हो. वांगी बघ ती मोठी सांगतस ना, गोल ना, ती पण गावठीच आहेत ना, काल मामान दिल्या त्याच्यातलेत ना. मित्रांनो हे लोक सगळे स्थानिक म्हणजे इकडचे लोक, जवळपासचे, स्वतः भाजी पिकून विकणारे. आणि याच्या आधी आपण बघितलं हे लोक सगळे व्यापारी, बाहेरून येणारे व्यापारी. काजू, नारळ. मित्रांनो ते सुके मासे पण असत वाटे का कसे आहे आजी वाटे? बांगडे दोनशे रुपये वाटो. एक दोन तीन चार पाच सात आठ, आठ बांगडे. आणि दोडिया शंभर रुपये सुकी मच्छी. आणि असं आचऱ्यातला मच्छी मार्केट हे बघा.
एक फेरफटको मच्छी मार्केटात मारून येऊया. ये बघा मुळे, करमाळे मुळे. काकी कसं कसं वाटतो तो? शंभर रुपये वाटतो मुळे. जाऊन बघूया ना आतमध्ये. पण इलो आता मच्छी मार्केटात. मासे पण असत, कोलंबी आहेत, कालवा आहेत, मासे आहेत. काकी कालवा कशी? शंभर रुपये पिशवी आहे. अरे असा आचऱ्याचा मच्छी मार्केट. हे बघा कोलंबीचं वाटतो हा. मासे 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 कसे ते वाटे? पेढी पन्नास रुपये वाटो. हे कोलमी कशी वाटो? दोनशे रुपये आणि शंभर रुपये. तो शंभर आणि दोनशे रुपये. कालवा. इथे मासे वगैरे कापून भेटतात. थोडासाच होता बघ, दोन तीन येतं असं एकाच. आपले मित्र पाटील, मिलिंद पाटील, काय घेतास?
हा करली
करली घेतल्याने कापता.
कापता.
काय मग बरे आहेत ना? मजेत?
फोन वर मिस कॉल मारून.
होय काय?
चला तर मच्छी मार्केटमधून आता आम्ही बाहेर इलो आणि आता निघालो घरी. आता वरती आपले कांदे घेऊया आणि टोमॅटो वगैरे काय घ्यायचं तर घेत घेत आणि मग जायचं. आपण फक्त मागून फिरायचा. मॅडम पैसेवाले मॅडम पुढे, नाश्ता बिष्टा काय दिल्यानंतर इथं खायचा. नाश्ता द्यायचा काय? हा चल जाऊया आता. मच्छी बघ, सुकी मच्छी. इकडून खाली गेला की रामेश्वर मंदिर जवळ, इथून गेला तर चालत जाऊ लवकर होता आणि त्या साईडने रस्तो आहे एक, गाडी जाता. गावठी भेंडे भेंडे काकून कसे भेंडे ती जोडी? पंधरा रुपये. व्हिडिओ करताय. गावठी केळी, वांगी. सृष्टी पुढे चालता, मी मागून हळूहळू चालतोय. बघूया काय घेताय. टोमॅटो घेता काय? हेच घे. वीस रुपये किलो टोमॅटो. नक्की सृष्टी टोमॅटो घेता. आणि मिरची कशी? आला सगळे वीस वालेच वाटे लावलं काय रे? काय पण वीस रुपये. मस्त होलसेल. एक किलो बस. Thank you. आणि काय देतं? आणि काय देतं? वीस रुपयाची मिरची देतो. बाबू विचारता व्हिडिओ करतास का? मी काय म्हणतात मार्केटिंग ताबडतोब त्यांनी तीन या विकून टाकल्यान. टोमॅटो गेलो आम्ही फक्त, मिरची दिल्यान, आला दिल्यान, वांगी पण विचारता. बरोबर ना? मस्त. तर आता आम्ही घेतो कांदे. मग अशी बघ बटाटी, बटाटी कशी विचार हो. बटाटी कशी? सव्वा किलो पन्नास, पन्नास रुपये सव्वा किलो. सृष्टी बटाटी घेता. आणि कांदे घ्यायचे आहेत ना आपल्या.
पन्नासला तीन. मी आता घेतो मक्याची कणसं. ओके, कशी म्हटलं ती? पन्नासला चार. कुठलं तू? कणकवलीच, म्हणजे आपल्या इकडचंच मग, आपल्याच माणसाकडून. भाऊ काय म्हणतात, बरे आहात ना? हं. रस कसले मोठे फणस आहेत बघ, मस्त ना. ठीक आहे, ते कसे ते? मोठं फणस चारशे रुपये आणि दुसरं दोनशे आणि तीनशे. मस्त आहेत ना. रसाळ्यात काय कापे आहेत? किती मोठं फणस? बत्तीस किलोचा फणस. तुम्ही हा मसुऱ्यातले? मसुऱ्यात खय? अंगणवाडीच्या बाजूला. अच्छा, काका मसुऱ्यातले असत. सृष्टी उचला नाही होतो बत्तीस किलोचं फणस, उचललं नाही ना, जड हा. चल, आपले मित्र भेटले होत बाळा पेडणेकर आणि हे आपले काय नाव यांचा, बुधाजी पाटील.
बुधाजी पाटील.
कसे बरे आहेत ना? बाजार झालं फिरा. <laughs> चला निघतो आम्ही. तर मित्रांनो आम्ही आता येलो घरी बाजारातून. भरपूर ऊन लागा होता, त्यामुळे भरपूर थकाक पण झाला. जाऊया आता थोडा वेळ आराम करूया, जेवचा पण हा, जेवण बनवताला सृष्टी आता. मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग.